कुठलाही निर्णय घेताना एक गोष्ट महत्त्वाची असते, त्या निर्णयाचं टायमिंग. त्यातही निर्णय भाकरी फिरवण्याचा असेल तर टायमिंग ही गोष्ट प्रचंड महत्त्वाची असते, कारण इथं घाई झाली तरी डाव फसतो आणि उशीर झाला तरीही डाव फसण्याची भीती असतेच. बरं, भाकरी फिरवायची म्हणलं म्हणून फिरवली असंही चालत नाही. ज्येष्ठांचा विचार करावा लागतो, पुढच्या पिढीचा विचार करावा लागतो. तुमच्या डोक्यात आला असणार बाहेर फोटो लावला धोनीचा आणि आत गप्पा राजकारणाच्या. पण इथेही राजकारण आहेच होय तर नाही, विषय धोनीचाच आहे, पण भाकरी फिरवण्याचाही आणि वस्ताद धोनीच्या पुढच्या डावाचाही. महाराष्ट्राच्या ऋतुराज गायकवाडला चेन्नई सुपर किंग्सनं I P एलच्या नव्या सीझनसाठी कॅप्टन केलंय. बरं, याची घोषणा कशी झाली तर I P एलच्या ऑफिशियल पेजवर एक फोटो पडला आणि ज्यातून कळलं ऋतुराज गायकवाड चेन्नईचा नवा कॅप्टन असेल. मग त्यानंतर चेन्नईच्या अकाउंटवर एका ओळीची पोस्ट पडली, ज्यात लिहिलेलं धोनीनं कॅप्टन्सी ऋतुराज गायकवाडकडे सोपवली. थोडक्यात धोनीनं भाकरी फिरवली. त्याचा शेवटचा सीझन असल्याची चर्चा असताना, त्याचा गुडघा नुकताच बरा झाला अशा बातम्या असताना धोनी कॅप्टन्सीवरून बाजूला झाला. पण कशासाठी? धोनीचा निर्णय वाटत अचानक असला तरी त्याच्या मागचा नेमका डाव काय आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी हे समजून घ्यावं लागतंय की धोनी हे पहिल्यांदा करतोय का, तर नाही. दोन हजार बावीस मध्ये चेन्नईनं असंच रवींद्र जडेजाला कॅप्टन केलं होतं. तेव्हा धोनी जड्डूच्या अंडर आठ मॅचेस फक्त प्लेअर म्हणून खेळला. पण या आठ मॅचेसमध्ये जडेजाचा आणि सी एस केचा परफॉर्मन्स गणला आणि धोनी पुन्हा एकदा कॅप्टन झाला. त्या सीझनला चेन्नई नवव्या नंबरवर राहिली. त्यांना मॅचेस जिंकता आल्या फक्त चार. मग असा डाव जो आधीच फसला होता त्याच्यावरच पुन्हा रम्मी लावायचा निर्णय धोनी का घेत असेल? तर दिवस बदललेत, नियम बदललेत आणि धोनीनं डाव लावलेला माणूसही. त्यामुळे सुरुवात करू धोनीनं ऋतुराज गायकवाडवरच डाव का खेळला इथपासून. जडेजानं चेन्नईचा कॅप्टन होण्याआधी कुठल्या मोठ्या टीमला लीड केलं नव्हतं, त्यामुळे जडेजा कॅप्टन्सीमध्ये कमी पडला आणि त्याचा परिणाम त्याच्या परफॉर्मन्सवरही झाला. पण ऋतुराज महाराष्ट्राच्या टीमचा कॅप्टन होता, त्यानं कॅप्टन म्हणून भारताला कॉमनवेल्थ गेम्समध्ये गोल्ड मिळवून दिलं. साहजिकच त्याच्याकडे कॅप्टन्सीचा अनुभव आहे, त्यानं कॅप्टन्सीचा लोड बॅटिंगवर येणार नाही हे सुद्धा दाखवून दिले. त्यात ऋतुराजच्या लिडरशिप स्किल्सवर mister cricket Mike Hussey, mister I P L Suresh Raina शिक्कामोर्तब करत असतील तर कोहलीत कॅप्टन शोधणाऱ्या धोनीच्या नजरेतून गोष्टी सुटल्या नसतीलच. त्यामुळं थलाईवर रजनीकांत नंतर चेन्नईत लोकप्रिय असलेला हा दुसरा गायकवाड धोनीनं निवडला. त्याचं स्टारडम, बॅटिंग आणि लिडरशिप स्किल आणि चेन्नईकडून पुढची काही वर्ष खेळत राहण्याची गॅरंटी बघून.
मागच्या वर्षी चेन्नईनं पथिराना, तिक्षाना, तुषार देशपांडे, शिवम दुबे या नव्या प्लेयर्सच्या जोरावरच ट्रॉफी जिंकली होती. त्यात पुढच्या सीझनच्या आधी मेगा ऑक्शन होणार, म्हणजेच चेन्नईला चारच प्लेयर्स स्वतःकडे ठेवून बाकी सगळी टीम बदलावी लागणार. या नव्या टीमशी नव्या कॅप्टनला ऐनवेळी जुळवून घ्यायचं नसेल तर हा कॅप्टन एक सीझन आधी ताऊन सुलाखून निघायला पाहिजे. म्हणूनच धोनीनं या वर्षीचं टायमिंग साधलं. आपल्या उपस्थितीत नवा कॅप्टन तयार करण्याचा डाव धोनीनं आखला असं म्हणता येतं. पण I P एलला आता सुरुवात होणार असताना धोनीनं आदल्या दिवशीचं टायमिंग का साधलं असेल? आता लक्षात यावा लागतोय धोनीचा पुढचा डाव. यात पहिला विषय असू शकतो, धोनी कदाचित इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळेल. इम्पॅक्ट प्लेअरच्या रूलमुळे दोन इनिंग्समध्ये दोन वेगळे प्लेअर खेळवता येतात. पण धोनीला असलं काय करायची गरज आहे होय? तर उत्तर हो आहे. कारण म्हणून आकडेवारी सांगतो. दोन हजार तेवीसच्या सीझनला धोनीनं एकूण रन्स केले एकशे चार, त्यातही त्याचा हायेस्ट होता पस्तीस. दोन हजार वीस पासून आतापर्यंत फिफ्टी आली आहे फक्त एक. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे धोनी खेळतोय सातव्या आणि आठव्या नंबरला, हातात थोडेफार बॉल राहिलेले असताना. मग अशा वेळी तो इम्पॅक्ट प्लेअर झाला तर काय फरक पडू शकतो? तर चेन्नईची पहिली बॅटिंग असली तर चेन्नई धोनीशिवाय सुरुवात करू शकते. पण समजा लवकर विकेट्स पडल्या, धोनीनं खेळायलाच हवा अशी परिस्थिती आली तर धोनी मैदानात उतरू शकतो, बॅटर म्हणून मॅच फिरवू शकतो. समजा चेन्नई पहिली बॉलिंग करत असेल तर धोनी मैदानात उतरेल, किपिंग करेल आणि बॅटिंगला त्याची गरज असेल तरच तो थांबेल, नाहीतर दुसरा बॅटर आत येईल. विषय धोनी भोवती नाही, चेन्नईच्या जिंकण्याभोवती फिरत राहील, धोनीच्या कॅप्टन्सीच्या पलीकडे. दुसरा विषय म्हणजे हा धोनीचा लास्ट सीझन एवढं नक्की, कारण पुढच्या सीझनला मेगा ऑक्शन होईल. चेन्नई अशाच प्लेयर्सला ठेवेल जे पुढची तीन वर्ष खेळत राहतील. या गणितात धोनी बसत नाही. आजवर चेन्नईनं त्याला सोडलं नाही कारण त्यांना त्याला पर्याय उभा करता आला नव्हता. आता त्यांनी हा डाव ऋतुराजवर खेळलाय, म्हणजेच धोनीनं ऋतुराजकडे कॅप्टनशिप देऊन स्वतःच्या लास्ट I P एलवर शिक्कामोर्तब केले. तिसरा विषय, धोनीनं टायमिंग साधलं. टायमिंग जमवण्यात दोन माणसं बादशाह. ग्राउंडवर फुल फॉर्ममध्ये बॅटिंग करणारा god of the off side Ganguly आणि ग्राउंड बाहेर निर्णय घेण्याचं टायमिंग साधू शकणारा महेंद्रसिंह धोनी. धोनीनं टेस्टमधून निवृत्ती घेतली शंभर टेस्टचा माइलस्टोन गाठायला फक्त दहा टेस्ट बाकी असताना, कोहलीला स्वतःला प्रूव्ह करायला वेळ देऊन. धोनीनं इंटरनॅशनल क्रिकेटमधून निवृत्ती घेतली पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनी. तेही कशी, तर इंस्टाग्रामवर आपल्या करिअरचा फ्लॅशबॅक असणारा एक व्हिडिओ टाकून. धोनी इंटरनॅशनल क्रिकेटमधून दोन हजार एकोणीसच्या सेमीफायनलचा स्कोर घेऊन रिटायर झाला. ना कुठलं फेअरवेल ना कधी रिटायर होणार हा प्रश्न. दोन्ही वेळेस परफेक्ट टायमिंग. आता हेच गणित I P एलला लावू. धोनीची कॅप्टन म्हणून लास्ट I P L match कुठली, तर दोन हजार तेवीसची I P L final, Chennai versus Gujarat. Match शेवटच्या टप्प्यात आलेली. धोनीला फिनिशिंग टच देण्याचा चान्स होता आणि धोनी चुकला.
पहिल्याच बॉलवर आउट झाला. बॅटर म्हणून धोनी फेल गेला, पण कॅप्टन म्हणून काय घडलं तर धोनीच्या चेन्नईनं I P L जिंकली. जडेजानं विनिंग शॉट खेळला आणि पाचवी ट्रॉफी जिंकून धोनीनं रोहितची बरोबरी केली. ती ट्रॉफी मॅच विनर जडेजा आणि शेवटची I P L match खेळणाऱ्या रायुडूच्या हाती देऊन धोनीनं मास्टर स्ट्रोकही खेळला. थोडक्यात कॅप्टन धोनीची एक्झिट हायेस्ट पॉइंटवर झाली. धोनीनं यावर्षी खेळण्याचा डाव टाकायचं ठरवलं बॅटर धोनीला न्याय देण्यासाठी, आणि सगळ्यात मोठा डाव ठरला चेन्नईला पुन्हा एकदा जिंकवण्याचा. आता जर धोनी इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळला तर त्याच्या बॅटिंगचा जलवा प्रत्येक मॅचला दिसण्याची शक्यता कमी आहे, पण फिल्डिंग वेळी तो ग्राउंडमध्ये दिसणार. समजा चेन्नईनं प्ले ऑफ गाठले, टीम फायनलपर्यंत गेली तर धोनीवरचं प्रेशर वाढत राहणार आणि अशा वेळी जिंकणं हुकलं तर आत्तापर्यंत आखलेला सगळा डाव विस्कटण्याची भीती आहेच की. पण अर्थातच धोनी हारणंही ग्रेसफुली स्वीकारून रिटायर होऊ शकतो. पण जर ती रिस्क घ्यायची नसेल तर धोनी चेन्नईच्या चेन्नईत होणाऱ्या कुठल्याही मॅच नंतर पल दो पल का शायरचा व्हिडिओ टाकू शकतो. धोनीचा सगळ्यात मोठा डाव एक्झिट प्लॅनचा असला तरी ही एक्झिट आता कधीही बसू शकते. अगदी फायनल नंतर, शेवटच्या लीग मॅच नंतर, पहिल्या मॅच नंतर किंवा कदाचित त्याच्याही आधी. धोनीचा डाव काही असेल, पण एक मात्र आहे, या I P L पासून धोनी, कोहली आणि रोहित या तिघांपैकी एकही जण कॅप्टन नसणार. ज्या प्लेयर्सला बघत ज्यांचा सक्सेस पाथ आपली एक पिढी वाढली ते प्लेयर्स आता कॅप्टन नसतील. कुणी त्यांनीच घडवलेल्या यंगस्टर्सच्या अंडर खेळेल तर कुणी फॉरेनर कॅप्टनच्या. टेन्शन याचं नाही की ते प्लेयर म्हणून कसा खेळ करतील, टेन्शन याचं आहे की हे प्लेयर म्हणूनही खेळणार नसतील तेव्हा काय? तेव्हा आत्तासारखाच क्रिकेट बघण्यातला इंटरेस्ट कायम राहील का? तुम्हाला काय वाटतं, धोनीचा पुढचा डाव नेमका काय असेल? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. आणि लोकसभा इलेक्शन सोबतच I P एलच्याही इंटरेस्टिंग स्टोरीज जाणून घेण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.